नमस्कार, मी आसाराम लक्ष्मण तायडे, अ, कुंभार पिंपळगाव आणि हे आमचे सिनियर अशोकरावजी ओवळे सर. तर अ, आम्ही दोघांनी मिळून अ, हा डायरेक्ट सेलिंग हा कन्सेप्ट सरांच्या माध्यमातून माझ्याकडे मिळाला आणि तिथून पुढे मी ह्याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.
तर ही जी कंपनी आहे, तर ही कंपनी कुठली आहे, हिचा मालक कोण आहे आणि अ, हे जे कंपनीचे प्रोडक्ट आहे, प्रोडक्ट कसे सेलिंग करतात, तर याच्याविषयी माहिती.
ही जी कंपनी ही कंपनी पंजाब लुधियानाची कंपनी आहे. कंपनीची सुरुवात एक ऑगस्ट दोन हजार पंधरापासून झाली आणि कंपनीचे जे सी ओ आहेत, मालक सरदार संतोख सर, अ, त्यांनी ही अ, कंपनी या ठिकाणी स्टार्ट केली आणि दोन हजार पंधरा म्हणजे आजपर्यंत नऊ वर्ष अ, कंपनीला झालेले आहेत. आणि अ, मी जी ह्याची सुरुवात जी केली ही चार वर्षापूर्वी केली. जवळपास मला चार वर्ष या कंपनीमध्ये झालेत. तर अ, <clears throat> आदरणीय महाराष्ट्राचे first I D Manikraoji Dhage sir त्यांच्या माध्यमातून, अशोकरावजी ओवळे सर यांच्या माध्यमातून हा कन्सेप्ट मला या ठिकाणी मिळाला. अगोदर नेटवर्क मार्केटिंगच्या माध्यमातून मला काहीच माहीत नव्हतं, परंतु मी ह्याची सुरुवात जी होती ना, ही सुरुवात अग अगदी छोट्यापासून सुरुवात केली. एक्कावन्न हजाराच्या शॉपीपासून मी ह्याची सुरुवात केली आणि तिथून मला पुढं अनुभव असा येत गेला की बरेचसे लोक म्हणतात की नेटवर्क मार्केटिंगचे प्रोडक्ट महाग असतात किंवा नेटवर्क मार्केटिंगमध्ये लोक जोडावं लागतात, त्याच वेळेस मालाचा सेल होतो, नाहीतर मालाचा सेल होत नाही. तर मला असा अनुभव सुरुवातीला आला. एकावन्न हजाराची शॉप मी घेतली, माझ्या किराणा दुकानातून मी याची सुरुवात केली होती. परंतु <clears throat> डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग काय आहे? मग मी हे बिझनेस करत असताना ह्याला अ, ह्याचं म्हणजे मी थोडंसं नॉलेज घेतलं आणि त्यावेळेस मलासुद्धा लक्षात आलं की हा नेटवर्क मार्केटिंगचा बिझनेस म्हणजे या ठिकाणी नेटवर्क उभा करावं लागतं. परंतु हे प्रोडक्ट जे असे आहेत की ह्याच्यातून मला इतका सहज हा बिझनेस करता आला की जसं आपण पाहू की ही प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. जसं की आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या काही वस्तू लागतात दैनंदिन जीवनात, तर त्याचा हा सेल ह्या ठिकाणी करायचा आहे. तर आपण ट्रेडिशनल मार्केटमध्ये ह्याचा सेल लोकं आपल्याला मागतात, <clears throat> त्यावेळेस आपण ते परचेस करतो. पण इथे एक गोष्ट अगोदर अशी लक्षात आली की अगोदर लोकांना सांगावं लागतं, कारण हे प्रोडक्ट आहे तेच, पण चेंज असल्यामुळं किंवा त्याची पॅकिंग चेंज असल्यामुळं लोकांना एकदा सांगावं लागतं. परंतु एक असा अनुभव आला की ट्रेडिशनल मार्केटपेक्षा नेटवर्क मार्केटिंगचे प्रोडक्ट जे आहेत ना, ते ओरिजिनल असतात.
बरोबर.